Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण फराळ तर भरपूर बनवतो, दिवाळी आली तर फराळ बनवतातच. तर उपवासाचं फराळ कधी ऐकलं आहे का तुम्ही? तर हो, आज मी तुम्हाला तीच रेसिपी शेअर करणार आहे. अगदी एक महिना टिकणारी आणि कधीही कोण्याही टायमात खाऊन पटकनी असं मस्तपैकी पोट भरू शकता. तर कुरकुरीत अशा साबुदाणा आणि भगरच्या चकल्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघू शकता, अगदी कुरकुरीत होतात आणि भरपूर दिवस टिकतात. तर नक्की बनवून ठेवा आणि वेळ नसेल तर पटकन एक काढून खाऊन घेऊ शकता. बघू शकता, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असेल दादा ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. तर एक वाटी एक पाव भगर घेतलेला आहे. भगर स्वच्छ निवडून घ्यायचा. सुती कॉटनचा कापड ओला करून त्याने भगर व्यवस्थित पुसून घ्यायचा, म्हणजे वर काही पावडर वगैरे असेल ते निघून जाईल. आणि छान असा भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंद आचेवर असा व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे तो हलका होणार आणि आपली चकली कुरकुरीत होणार आणि मिक्सरमधून अगदी बारीक निघणार. आणि साबुदाणाही बघू शकता, 2 ते 3 चम्मच म्हणजे पाववाटी साबुदाणा घेतलेला आहे, तोही छान भाजलेला आहे, त्याला स्पॉट आलेले आहेत असे. तर तोपर्यंत तो असा भाजून घेतलेला आहे आणि थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. बघू शकता, अगदी गार न होऊ देता थोडंसं गरम असेल तेव्हाच मिक्सरमधून बारीक करून घ्या, म्हणजे छान बारीक अशी पावडर तयार होणार. तर आता इथे एक वाटी पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. एक पाव भगर आहे आणि 2 ते 3 चम्मच साबुदाणा आहे, त्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे अर्धा चम्मच आणि तिखट आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथं अर्धा चम्मच मी तिखट टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. आणि त्यानंतर गॅस बंद करून थोडंसं पाणी थंड होऊ द्यायचं, कोमट. एकदम गरम उकळलेलं पाणी नाही टाकायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर म्हणजे कोमट झाल्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर एका बाउलमध्ये बारीक करून घेतलेला भगर आणि साबुदाण्याचं जे पीठ आहे ते टाकलेलं आहे आणि पाणी बघू शकता थंड झालेलं आहे मिश्रण. तर त्यामध्ये थोडं थोडं करून असं पाणी ॲड करायचं. हे एवढं पाणी इनफ आहे. त्याच्यावरती आणखीन 2-1 चम्मच पाणी लागलं असेल मला, म्हणजे वापरलं आहे मी इथे.
एकदम घट्ट असा गोळा नाही मळायचा किंवा एकदम पातळ नाही गोळा मळायचा, मिडियम गोळा मळायचा, म्हणजे चकली एकदम कुरकुरीत आणि त्याला छान असे काटेदार होण्यासाठी घट्टसर असा गोळा मळू नका किंवा अगदी पातळही गोळा करायचा नाही. चपातीला आपण जशी कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचा हा गोळा. तर गरम आहे तर चमचने थोडंसं फिरवून घ्या, मिक्स करून घ्या. त्यानंतर हाताने व्यवस्थित मळून घ्यायचा गोळा. तर आता हे भगर आहे की साबुदाणा आहे, साबुदाणा आपण अगदी कमी वापरलेला आहे, 2 ते 3 चमच साबुदाणा वापरलेला आहे, कारण साबुदाणा चिकट राहतो. तर चकली खाताना दाताला म्हणजे अशी खाताना चिकट असं चिकटू शकते, तर त्यामुळे साबुदाणा थोडासा कमी प्रमाणात वापरा. साबुदाणा यासाठी वापरायचा की त्याने छान अशी बाइंडिंग येणार, म्हणजे चिकट राहतो, त्यामुळे आपली चकली छान कुरकुरीतही होते आणि त्याला चिकटावाही राहतो थोडासा. तर बघू शकता व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे चकलीचं. 10 एक मिनिट साईडला ठेवायचं. त्यानंतर साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे लवकर चकल्या आपल्या साच्याला बॅटर चिटकणार नाही आणि चकल्या लवकर पडतील. तर बघू शकता 10 मिनिटानंतर छान असं चकलीचा उंडा आपला व्यवस्थित मळून झालेला आहे. साच्यामध्ये टाकायचा. आता इथं बटर पेपरचा यूज करा किंवा असा इकोचा रॅप पेपर आहे तो यूज करून असे कट करून घ्यायचा, म्हणजे चकली उचलायला पटकन सोपी पडतं टाकायला तेलामध्ये. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि चकल्या पाडून घ्यायच्या. अगदी छान काटेदार अशा चकल्या पडतात आहे, बघू शकता, आणि सहज पडतात आहेत, म्हणजे जास्त प्रेस करण्याची गरज नाही आहे, कारण एकदम घट्टसर असा गोळा मळलेला नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. अशाच पद्धतीने सर्व चकल्या तयार करून घेते आहे. बाहेर जायचं आहे आणि उपवास असतो किंवा आपल्याला कुठं ट्रॅव्हलिंग करायचं आहे तर अशा भरपूर चकल्या बनवून सोबत घेऊन जाऊ शकता आणि उपवासाच्या कुरकुरीत चकल्याचा आनंद घेऊ शकता. लोखंडाची कढई घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम करायचं, होऊ द्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर हे व्यवस्थित 3 ते 4 मिनिट तळून घ्यायचे. तर एक साईड 1-2 मिनिट एक साईड होऊ द्यायची, व्यवस्थित अलटून पलटून घ्यायच्या आणि व्यवस्थित अशा कुरकुरीत चकल्या तळून घ्यायच्या.
बघू शकता मस्तपैकी अशा चकली तळून झालेली. आता बबल्स वरती येत आहेत म्हणजे आपली चकली तळाला जाते आहे तर ती खाली जाते आहे, म्हणजे चकली आपली छान तळल्या गेलेली आहे, कुरकुरीत झालेली आहे, कच्चेपणा आतमध्ये राहिलेला नाही आहे असं समजून घ्यायचं. आणि बघू शकता मस्तपैकी कशा चकली तळून झालेली आहे. आता चकली बाहेर काढल्यानंतरही थोडीशी त्याची होण्याची प्रोसेस चालूच राहते, म्हणजे गरम तेलामध्ये असते तर ते बाहेर एखाद मिनिट तरी त्याचे म्हणजे होण्याची जी प्रक्रिया आहे ती चालूच राहते फ्राय होण्याची, त्यामुळे ती जास्त अशी ब्राऊन होऊ नाही द्यायची. आपल्याला कळालं की ते आता तळाशी गेलेले आहे, बबल्सवर येत आहेत, म्हणजे आपली चकली व्यवस्थित फ्राय झालेली आहे, लगेच काढून घ्यायच्या. अशाच मी सर्व चकल्या तळून घेत आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आवर्जून कळवा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असतील तर ते ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. खरंच खूप छान झालेल्या आहेत चकल्या आणि बनवून ठेवल्यानंतर ऐनवेळ आपल्याला काहीतरी म्हणजे वेळ नाही आहे, कामात आपण बिझी आहोत, तर अशा एक दोन चकल्या काढून खाऊन तेवढी आपली भूक कमी होते. तर नक्कीच हा उपवासाचा वेगळा पदार्थ तुम्हाला आवडेल आणि आवडल्यास पुन्हा एकदा. आणि रंग अगदी छान दिसत आहेत आणि काटेदार झालेले आहेत आणि आवाज बघू शकता आतमध्ये अशी छान पोकळी झालेली, म्हणजे आपल्या कुरकुरीत अशा चकल्या फ्राय तळून झालेल्या आहेत आणि आवाज बघू शकता अगदी छान झालेले आहेत, जशा पाहिजेत तशाच झालेल्या आहेत. आणि अशा चकल्या भरपूर दिवस टिकतात. थंड होऊ द्यायच्या, पूर्ण गार होऊ द्या आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या पॉलिथिनमध्ये पॅक करून ठेवा आणि आनंद घ्या उपवासाच्या चकलीचा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.